36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कत्तलीसाठी घेऊन जाणारे गोवंश वाहन मूर्तिजापूर पोलिसांनी पकडले. अकोला मूर्तिजापूर तालुक्यातील एका गावातून कत्तलीसाठी गोवंश जनावरे घेऊन जाणारे वाहन मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांच्या रात्रगस्तीमध्ये दिसून येताच त्यांनी चौकशी करून वाहन ताब्यात घेऊन त्यामध्ये बैल मालवाहू वाहनातून घेऊन जात असल्याची खबर पोलिसांना मिळाली. मूर्तिजापूर दर्यापूर रस्त्यावरील दुर्गावाडा फाट्यावर 22 सप्टेंबरच्या पहाटे 4 वाजताच्या सुमारास भातुकलीकडून जाणाऱ्या रस्त्यानं कत्तलीसाठी अवैधरित्या एका मालवाहू वाहनासाठी बैल वाहून जात असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक रणजित खेडकर यांना मिळाली. यावेळी नाईट ऑफिसर यांनी दुरून हात दाखवून वाहन थांबवण्याचा इशारा केला असता सदर वाहन चालकानं त्यांची ताब्यातील वाहन न थांबवता दर्यापूरच्या दिशेने वाहन वेगात येत असताना सदर वाहन अनियंत्रित होऊन रोडच्या खाली डाव्या बाजूला उतरवले. त्यावेळी सदर वाहनाचा चालक कॅबिनमधील आणखी एक व्यक्ती वाहनातून उडी मारून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. या वाहनाची पाहणी केली असता वाहन पाठीमागून लाकडी फाटे लावून असलेले टाटा इन्स्टा कंपनीचे क्रमांक MH 30 DB 4335 हे वाहन आहे. वाहनामध्ये एकूण 7 बैल अतिशय दाटीवाटीने आणि आखूड दोरखंडाने निर्दयीपणे बांधलेले दिसून आले. सदर कारवाईसाठी पंचांना बोलावून पंचांसमक्ष पोलीस स्टाफच्या मदतीने वाहनाची पाहणी केली असता या वाहनामध्ये प्राण्यांना पीडा तसेच यातना होईल अशा प्रकारे दाटीवाटीने आखूड दोरखंडाने निर्दयीपणे बांधून कोंबलेले असल्याचं दिसून आलं. पंचांसमक्ष सदर वाहनांची जनावरांची पाहणी केली असता एकूण 7 जनावरे बैल जनावरे असे एकूण 1,27,000 रुपये किमतीचे जनावरे कत्तलीसाठी अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करण्यासाठी त्यांनी वापरलेली गाडी असा एकूण 5,27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. या गुन्ह्यातील 7 बैल सुरक्षिततेच्या दृष्टीने संत पुंडलिक बाबा गोरक्षण संस्था मूर्तिजापूर येथे दाखल करण्यात आले. वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर कुट्टे, ठाणेदार पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखडे, पोलीस उपनिरीक्षक रणजित खेडकर, पोलीस कॉन्स्टेबल गजानन सयाम, रितेश मद्दी आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल इरफान यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.